रामकृष्ण आई आज आम्ही जामनेर नगर परिषद नऊशे ब्याण्णव या नगराध्यक्षाच्या उमेदवारीबाबत ही पत्रकार परिषद घेत आहोत आम्ही बी फॉर्म म्हणजे जोडपत्र दोन यामध्ये संतोष झालटे यांचं एक नंबरवर नाव टाकलं होतं आणि दोन नंबरवर नाव टाकलेलं तर जोस्मा सुनील बिस्कुते मॅळम यांचं छाननीमध्ये पहिल्या नंबरचं नाव सिलेक्ट झाल्यानंतर ते पात्र झाल्यानंतर मॅडमचं नाव अपात्र म्हणून घोषित करण्यात आलं मग आम्ही त्यावर हरकत घेतली की आमचं नावसुद्धा तुम्ही ठेवायला पाहिजे कारण की सतरा तारखेला निवडणूक आयोगाने परिपत्रक काढलेलं होतं की एक सूचक असला तरीसुद्धा डमी फार्म म्हणजे दुय्यम नाव हे सुद्धा पात्र घोषित करण्यात यावं म्हणून परंतु अठरा तारखेला त्यांनी ते सर्क्युलर फिरवलं आणि परत पाहिल्यासारखं पाच सूचकांचं सर्क्युलर काढलं आणि नेमकं फॉर्म भरण्याच्या मुदतीनंतर काढलेलं आहे म्हणून आम्ही त्याच्यावर हरकत घेतली की आम्ही सत्राच्या परिपत्रकानुसार फॉर्म भरलेला आहे तर आमचा पात्र करण्यात यावा परंतु निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मान्य केलं नाही आणि तसंही जर पाहिलं तर आमचा जो जोडपत्र दोन म्हणजे बी फॉर्म असतो त्यावरसुद्धा दोन नंबरच्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये तेच म्हटलेलं आहे की पक्षाच्या उमेदवाराचे नामनिर्देशन छाननीमध्ये रद्द झाल्यास अथवा मूळ उमेदवाराने माघार माघार घेतल्यास त्याची जागा घेणाऱ्या पक्षाच्या पर्यायी बदली उमेदवाराचे नाव आणि हे बदली उमेदवार म्हणून आम्ही ज्योत्स्ना विस्पुते यांचं नाव दिलेलं होतं आणि योगाय असं झालं की छाननीमध्ये मॅडमचा काम अपात्र झाला तसं त्यांनी घोषित केला आणि नंतर छाननीनंतर माघारीच्या वेळेला आमचा जो मूळ एक नंबरचा उमेदवार होता संतोष झालटे त्यांनी माघार घेतली त्यामुळे ती जागा आमच्या पक्षातर्फे बिनविरोध सुटली मग आम्ही त्यावर हरकत घेतली की जर संतोष झाटे याचा फॉर्म त्याने माघार घेतलेला आहे तर आमचा ता दोन नंबरचा फॉर्म हा आमच्या उमेदवार म्हणून घोषित करण्यात यावं परंतु त्यांनी ते मान्य केलं नाही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आणि शेवटी आम्ही आता न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जाण्याचा न्यायालयाचा दरवाजा ठोठवण्याचा ठरवलेला आहे आणि हा एवढा महत्त्वाचा मुद्दा सगळीचकडे दुर्लक्षित झालेला असल्यामुळे मॅडमने आमच्या निदर्शनास आणून दिलं की आपण हा मुद्दा सगळ्या लोकांसमोर आणायला पाहिजे आणि खरोखर तो महत्त्वाचा मुद्दा आपा आहे की जर कधी पहिल्याने माघार घेतली तर मग दुसरा त्याचा आपोआप अपात्र करता मग तो बिनिरोध सुटेल का तर त्याच्यावर काही कार्यवाही व्हायलाच पाहिजे हे तर एक प्रकारे मतदारांचा मतदानाचा हक्क हिरावल्यासारखं होणार आहे त्याच्यासाठी हा प्रश्न आम्ही प्रकर्षाने मांडण्यासाठी येथे आलेलो आहोत यानंतर जी काही माहिती जी आहे ते, ते आपल्याला ज्योत्स् विस्पुते मॅडम नमस्कार आगे। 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 जामनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस महाविकास आघाडीची मी उमेदवार ज्योत्स्ना विस्पुते खरं सांगायचं आता सरांनी जे सांगितलं ते मी एवढंच सांगू शकते की जे आपलं निवडणूक आयोग आहे यांनी खेळ तर चालू केला परंतु खेळाला सुरुवात झाल्यानंतर मध्येच नियम बदलले आणि आप आपल्याला माहित आहे की खेळ बदल खेळ सुरू झाल्यानंतर मध्येच नियम बदलायचे नसतात दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग सचिव बघा आम्ही पद सांगते सचिव यांचा आदेश नोंदणीकृत राजकीय पक्षाच्या मुख्य उमेदवार तसंच पर्यायी उमेदवार म्हणजे मी होते यांनी प्रत्येकी फक्त एक सूचकाच्या स्वाक्षरीने नामनिर्देशन पत्र सादर केले असेल व सदर नामनिर्देशन स्वीकारण्याच्या अंतिम वाजेपूर्वी सादर केलेल्या वा जोडपत्रावर व जोडपत्र दोन एबीवर दोन्ही म्हणजे मुख्य आणि पर्यायी उमेदवाराची नावे असतील तर अशा दोन्ही उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात यावे आणि छाननी नंतर आपण जी नेहमीची कागदपत्र लावायची ती तिथे लावी परंतु झालं काय हा निर्णय जो घेताय तुम्ही हे जे पत्र देताय हे सतरा तारखेला सतरा तारीख ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती अठरा तारीख ही छाननीची तारीख होती अठरा तारखेला आता काय घडलं बघा दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस राज्य राज्य निवडणूक आयोगाचे उपायुक्त म्हणजे सतराचा आदेश देत ते सचिव आणि अठराचा आदेश देत आहेत ते उपायुक्त अशा दिवशी त्यांनी आदेश दिला की ज्या दिवशी छाननीची प्रक्रिया झाली नामनिर्देशन सादर करण्याची अंतिम तारीख सतरा नोव्हेंबर की त्यानंतर उमेदवार नामनिर्देशन पत्रात कोणताही बदल करू शकत नाही तरी सुद्धा अठरा अकरा दोन हजार पंचवीस ला अचानक राज्य निवडणूक आयोग उपायुक्त यांनी आदेश काढला की सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र रद्द करण्यात येत आहे नोंदणीकृत राजकीय पक्षाच्या वतीने अर्ज सादर केलेल्या डमी डमी त्यांनी शब्द पर आम्ही पर्यायी वापरतोय उमेदवाराच्या नामनिर्देश अर्जात एकच सूचक असल्यास छाननी अंतिम अशा डमी उमेदवाराचा अर्ज बाद करण्यात आवा डमी उमेदवाराने पाच सूचकांच्या स्वाक्षरी सह नामनिर्देशन अर्ज सादर केला असल्यास त्याचा नामनिर्देशन अर्ज अपक्ष उमेदवार म्हणून पात्र ठरविण्यात यावा आता मला एक सांगा की सतरा तारखेला एका सूचकाची अट फॉर्म भरण्याची मुदत संपली आणि अठरा तारखेला सांगताय छाननीच्या वेळी सांगताय की पाच सूचक आपणास आणावे लागतील राज्य निवडणूक आयोगाच्या या गोंधळामुळे कितीतरी उमेदवारांचं राज्यभरात नुकसान झालं नव्हे हा एक अन्याय आणि साहजिकच कालपर्यंत राज्यभरातून औरंगाबाद खंड खंड औरंगाबाद येथे हायकोर्टामध्ये खूप साऱ्या लोकांनी याचिका दाखल केली आहे आता आमची अपेक्षा अशी आहे हे कागदोपत्री झालं ठीक आहे आम्ही आपणास लक्षात आणून देतोय आम्ही कोर्टात जातोय आम्ही करणार आहोत कारण लोकशाही जिवंत ठेवायची आहे आणि हे जर असं घडणार असेल राज्य निवडणूक आयोग आयोगासारखं आयोगा एक संसदीय प्रणाली संविधानाच्या जोरावर चालणारी प्रणाली जर एका तासात एका रात्रीतून आपले निर्णय बदलवून जो खेळ चाललेला होता आपण अपन, आपल्याला माहिती की जेव्हा एखाद्या खेळाला सुरुवात होते आणि जर तेव्हा एखादा म्हणेल की नाही आता मी खेळाचा नियम बंद्या वेळात बदलवतो आर यप्ट महाराष्ट्राची जनता हे कदापी सहन करू शकत नाही म्हणून मी राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा या व्यासपीठावरून अगदी अगदी प्रेमाची आणि तर लोकांची प्रतिनिधी म्हणून विनंती करत आहे की अठरा तारखेला आपण जे पत्र काढलंय त्या पत्राला स्थगिती आलीच पाहिजे कारण तुम्ही आमचे इतके अधिकार घेऊ शकत नाही एखाद्या उमेदवाराने आपला अर्ज भरावा सगळी प्रक्रिया करावी मुदत संपून जावी आणि आठवड्याला येऊन उद्दम म्हणावं की त्या आम्हाला पाच अव कसे देणार साधी गोष्ट आहे त्यांच्यात जर एक वाक्यता नाही निवडणूक आयोगाचे सचिव आणि उपायुक्त यांच्यामध्ये कोणतीही एक वाक्यता नसेल तर हा आयोग चालतो कसा हा एक प्रश्न चिन्ह आहे महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे सरकार म्हणण्यापेक्षा निवडणूक आयोगाला माझी विनंती आहे की आपण जे काही केलं ते झालं आता परंतु आपल्या हातात हेच आहे की यात म्हणजे त्यांना असं वाटत असेल की आम्ही काही निर्णय घेतला तर मे बी काही प्रणाली बदलेल काय होणार नाहीये कारण पहिला जर निघून गेलेला आहे ना तर दुसरा पुढे सरकतोय दुसरा पुढे सरकार तुमच्यात ही जी निवडणूक प्रक्रिया चाललेली आहे त्याच्यामध्ये एकच पत्र याच्यावर ताबडतोब स्थगिती आली पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला मी हे सांगू इच्छिते की या मुद्द्यावर आपण आलं पाहिजे आश्चर्य पवार साहेब असतील आदरणीय राहुलजी असतील आदरणीय उद्धवजी असतील हे सगळेजण पहिल्यापासून या मुद्द्यावर निवडणूक आयोगाची खूप वर्ष आप, पाहतोय आपण की महाराष्ट्रामध्ये सगळीकडे देशभरात रान उठवत आहे परंतु आज माझ्यासारख्या नगर परिषदेची जी जांभेळ नगर परिषद फार मोठ्या प्रमाणात जांभेळ तालुका गाजतोय राज्यभरात त्याची होणारी उमेदवार मी होते मी माघारी घेतलेली नाहीये कोणत्याच परिस्थितीत मी माघारी घेतलेली नाहीये परंतु माझा जो अन्याय झालाय हा राज्यभरातून अनेक लोकांवर झालेला आहे सो माझी कळकळीची विनंती आहे की सर्व जनतेने अशा वेळी स्वतः रस्त्यावर येऊन हे सगळं थांबवलं पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र